नाशिक तालुक्यातील लोहशिंगवे येथे आज पहाटे भीषण प्रकार घडला आहे. बिबट्याच्या हल्ल्यात सुदाम म्हाळू जुंद्रे वय वर्ष 30 या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीची आणि शोककळा पसरल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ग्रामपंचायत सदस्य युवराज जुंद्रे यांनी सांगितले की सुदाम जुंद्रे हे रोजप्रमाणे पहाटे घराबाहेर काही कामासाठी गेले असता अचानक बिबट्याने त्यांच्यावर झडप घातली. बिबट्याच्या हल्ल्यात त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी आरडाओरडा करत तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आणि वनविभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा सुरू केला आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आला आहे. दरम्यान या परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचे दर्शन होत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. तरीही वनविभागाकडून योग्य प्रतिबंधात्मक उपाययोजना न झाल्याचा नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातो आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी जगन पाटोळे यांच्या मळ्याजवळ बिबट्याने पाळीव गायीवर हल्ला केला होता. या हल्ल्यात गायी दगावली होती आणि याबाबत वनविभागाला वारंवार सांगूनसुद्धा कसलीही उपाययोजना न केल्याने सदर घटना घडली असल्याचे शेतकरी जगन पाटोळे यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले आहे. Uttar Maharashtra News Networkसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.